गौतमी पाटील तरुणासमोर फेलच, शिक्षकांसमोर सादर केली अप्रतिम लावणी, व्हिडीओ होतोय व्हायरल. सोशल मीडियावर लावणीचे असे अनेक व्हिडीओ व्हायरल होतात. अशातच या व्हिडीओने सोशल मीडियावर सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. सोशल मीडियावर दर दिवशी वेगवेगळे हटके व्हिडीओ व्हायरल होत असतात. कधी डान्सचे व्हिडीओ तर कधी गाणी म्हणतानाचे व्हिडीओ व्हायरल होतात. कधी हटके ट्रिक व्हायरल होते तर कधी एखादं गाणं चर्चेत येते. सध्या असाच एक व्हिडीओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडीओमध्ये एक तरुण शिक्षकांसमोर चक्क लावणी सादर करताना दिसत आहे. व्हिडीओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. लावणी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्रीयन नृत्य म्हणून लावणीची जगभरात ओळख आहे. पूर्वी फक्त महिलाच लावणी सादर करताना दिसायच्या, आता पुरुष मंडळी सुद्धा लावणी सादर करताना दिसतात. सोशल मीडियावर लावणीचे असे अनेक व्हिडीओ व्हायरल होतात. अशातच या व्हिडीओने सोशल मीडियावर सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या व्हायरल व्हिडीओमध्ये एक तरुण लावणी सादर करताना दिसत आहे. विचार काय आहे तुमचा? या लोकप्रिय लावणी गाण्यावर हा तरुण डान्स करत आहे. व्हिडीओमध्ये तुम्हाला दिसेल की व्यासपीठावर पाहुणे मंडळी बसलेले दिसत आहे आणि त्याच्या अवतीभोवती खुर्चीवर बसून अनेक जण या तरुणाची लावणी बघत आहे. व्हिडीओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. सर्व जण या तरुणाच्या लावणीचा मनसोक्त आनंद घेताना दिसत आहे.
डोळे रोखून असं काय बघता हो विचार काय हाय तुमचा हो पाहुणं, विचार काय हाय तुमचा? रोज येऊन माग माग ओ पाहुणा, रोज येऊन माग माग मन केलं तुम्ही माझं जाग. रोज येऊन माग माग मन केलं तुम्ही माझं जाग. भुलवून अशी पाण्यात मशी, भुलवून अशी पाण्यात मशी, दुरून हकावताय मारला. डोळे रोखून असं काय बघता हो, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुणं, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुणं, विचार काय हाय तुमचा. जर असल माझ्या.